नमस्कार मित्रांनो, श्री गुरुचरित्र अध्याय दोन. ओम श्री गुरुदेव दत्त. गुरु हीच जीवनाची खरी दिशा आहे. अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणारा एकमेव आधार म्हणजे सद्गुरू. श्री गुरुचरित्रातील दुसरा अध्याय आपल्याला गुरूंचे महात्म्य, गुरुभक्तीचे महत्त्व आणि गुरुकृपेची अपरंपार शक्ती यांची ओळख करून देतो. या अध्यायात सांगितले आहे की मनुष्य कितीही मोठा असला तरी गुरुशिवाय तो अपूर्ण आहे. गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन जो भक्त श्रद्धा व विश्वासाने चालतो त्याचे जीवन संकटमुक्त व मंगलमय होते. चला तर मग गुरुकृपेच्या या अमृतधारेत आपण स्वतःला समर्पित करूया आणि श्री गुरुचरित्र अध्याय दोन मधील दिव्य संदेश आपल्या हृदयात धारण करूया. श्री गुरुदेवदत्त. अध्यायाचे महत्त्व. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वाश्री. गुरुचरित्राचा दुसरा अध्याय हा गुरु परंपरेची महानता, गुरुभक्तीचे महत्त्व आणि गुरूंच्या कृपेनेच मोक्षप्राप्ती होते हे स्पष्ट करणारा आहे. या अध्यायात गुरुशिवाय जीवन अपूर्ण आहे हे ठामपणे सांगितले आहे. अध्याय दोनची कथा व भावार्थ. या अध्यायात सांगितले आहे की मनुष्य कितीही विद्वान, श्रीमंत किंवा सामर्थ्यवान असला तरी गुरुकृपा नसेल तर त्याचे जीवन दिशाहीन होते. गुरु हेच खरे मार्गदर्शक आहेत. अज्ञानरूपी अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देण्याचे सामर्थ्य केवळ गुरूंमध्येच आहे. गुरु म्हणजे केवळ शरीर नव्हे, तर तो परब्रह्माचा साक्षात अवतार आहे. गुरूंच्या चरणी निष्ठा, श्रद्धा आणि सेवाभाव ठेवणारा भक्त कधीही दुःखी होत नाही. त्याच्या जीवनातील संकटे आपोआप दूर होतात. या अध्यायात हेही सांगितले आहे की गुरूंची आज्ञा हीच खरी साधना आहे. तप, जप, व्रत, उपवास हे सर्व गुरुकृपेशिवाय निष्फळ ठरतात. जो भक्त गुरूंच्या वचनावर अढळ विश्वास ठेवतो त्याच्यावर गुरु सदैव कृपा करतात. अध्यायातून मिळणारी शिकवण. गुरुशिवाय जीवनात प्रगती शक्य नाही. श्रद्धा व भक्तीने केलेली गुरुसेवा फळ देते. गुरु हे ईश्वरापर्यंत नेणारे खरे माध्यम आहेत. अहंकार त्यागून गुरुचरणी समर्पण करणे आवश्यक आहे. निष्कर्ष. श्री गुरुचरित्राचा दुसरा अध्याय आपल्याला गुरुभक्ती, नम्रता आणि श्रद्धेचे महत्त्व शिकवतो. जो मनुष्य पूर्ण विश्वासाने गुरूंच्या शरण जातो त्याचे जीवन निश्चितच धन्य होते. श्री गुरुदेवदत्त. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.